नमस्कार, एम बी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये तुमचं स्वागत आहे. मी माधुरी थोरात, माझ्यासह माझे सहप्रतिनिधी सुनील भाऊ घोरमाडे यांच्यासह आज आम्ही आलेलो आहे सुरवाडी खुर्द या ठिकाणी. येथील जे महिला सरपंच आहे त्यांची काम करण्याची जे शैली आहे, त्यांनी आजपर्यंत दोन अवॉर्ड मिळालेत आहे त्यांना आणि त्यांचं जे काम करण्याचं कला आहे ते वेगळीच बघायला मिळालेली आहे. तर आज आपण त्यांच्याकडून खूप साऱ्या काही गोष्टी जाणून घेऊया. तर चला आज आपण त्यांच्यासोबत जाणून घेऊया की त्यांची कार्य करण्याची पद्धत कशी आहे. नमस्कार मॅम, एम बी न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
सगळ्यात पहिले मॅडम तुम तुम्हाला सरपंच पदासाठी माझ्याकडून एम बी न्यूजकडून हार्दिक शुभेच्छा मॅम. आणि सगळ्यात पहिले तुमचा परिचय देऊन तुमच्या कार्याच्या बद्दल सांगा.
जय गुरु. मी ललिता प्रमोद बोराडकर, सरपंच सुरवाडी. आणि माझं शिक्षण झालेलं आहे, एम ए बी एड झालेलं आहे. आणि तरी पण म्हणजे असं वाटलं थोडंसं ट्रॅक इकडे आलं राजकारणाकडे, परंतु वाटलं काहीतरी वेगळं करूया. आणि घरच्यांचं पण साथ होती की करायचं वेगळं काहीतरी. पण सरपंच म्हणजे पदावर असताना काम करतेवेळी असं वाटलं की कुटुंब ज्याप्रमाणे आपण चालवतो त्याप्रमाणेच आपल्याला गाव चालवायचं आहे. कारण की कुटुंबासारखंच म्हणजे ज्याप्रमाणे दोन व्यक्ती सांभाळून कुटुंब चालवतात, दोन चाकं असतात. आपण गुरुदेवांच्या राष्ट्रसंतांच्या भूमीतले आहे, तर आपल्याला ग्रामगीतेचं काही वेगळं असं माहिती द्यायची काही गरज वाटत नाही. परंतु तरीही ग्रामगीतेनुसार जर आपण चाललो तर आपण गाव चांगल्या रीतीने चालवू शकतो असं मला वाटतं. आणि आणि मला असं वाटतं की ज्याप्रमाणे कुटुंब कसं आपण दोन पती आणि पत्नी चालवतो आणि त्याचबरोबर गाव चालवताना सुद्धा आपल्याला गावकऱ्यांचीही साथ लागतं आणि त्याचबरोबर आपली जी कमिटी राहते त्यांची पण साथ लागते, तेव्हाच आपण सुंदर असं गाव निर्माण करू शकतो असं मला वाटतं.
हां. अच्छा. आणि मॅडम, तुम्हाला ह्या कामामध्ये ज्या वेळेस तुम्ही सरपंच पदासाठी काहीतरी कार्य केले त्याच वेळेस तुम्हाला जनतेने इथे समोर आणलेले आहे, तर काही अनुभव आले असतील ना?
हो, आता काही म्हणजे अनुभव असे असतात काम करताना प्रत्येकच गोष्ट चांगली होईल असं नसते. काही गोष्टीमध्ये काटे पण येतात, रस्त्यावरनी चालत असताना आपल्याला गोटे लागतात, काटे लागतात, परंतु ते बाजूला सारून आपल्याला काम करावं लागतं. जसं आता समजा आम्ही कोणतं काम केलं तर कोणी असं म्हटलं, पाचही बोटं गावामध्ये सारखे नसतात, कोणी आपल्या हिताचं बोलतं तर कोणी अहिताचं सुद्धा बोलतं, कोणाला आवडतं किंवा कोणाला नाही आवडत. तर एक काम असं होतं आम्ही केलं, परंतु सर अर्धा म्हणजे काही लोकांना असं वाटलं की ते चुकीचं झालेलं आहे, पण मला असं वाटते ते अत्यंत खूप छान काम झालेलं आहे. कारण तिथं गरिबाची मुलं आज त्या वाचनालयामध्ये अभ्यास करतात आणि अतिशय सुंदर काम ते झालेलं आहे.
अच्छा, आणि मॅडम, तुम्हाला दोन अवॉर्ड मिळालेले आहेत, ते कुठले कुठले मिळाले आहे आणि कशासाठी मिळाले आहेत त्याबद्दल सांगा.
हां हां एक म्हणजे आमच्या गावामध्ये स्वच्छतेसाठी अवॉर्ड मिळालेला आहे आणि दुसरं म्हणजे तो पण सुंदर गाव आमचं झालेलं आहे. आता बघा, जसं म्हणजे अ, गाव गावामध्ये पहिले रस्ते नव्हते, तर आम्ही गावठाणमधले पहिले रस्ते सुरुवात केली, अ, गावठाणाचे रस्ते स- अ, सुंदर बनवण्याची किंवा खडीकरण जर होईल तर ते खडीकरण करण्याची, नंतर मग सिमेंट अ, रोड केले. आता माझं गाव तसं भूखंड खूप मोठा आहे, एकदम कामं असे होत नाही. जसं आता लेआउट आहे तर तिथे आम्ही प्रत्येक रस्ता खडीकरण केलेला आहे फक्त, कारण अ, निधी आपण पाहतो की ग्रामपंचायत ग्रामपंचायतचा जो निधी असतो तो पुरेसा नसतो, त्यामुळे मग आपल्याला थोडंसं अडचणी येतात. परंतु तरीही गाव सुंदर करण्यासाठी काही आपल्याला सिमेंट रस्तेच असले पाहिजे किंवा मग नाल्याच असल्या पाहिजे असं काही नाही. आपल्या गावात कचरा नसायला हवा. अ, त्यानंतर अ, आपल्या प्लास्टिक बंदी आम्ही केलेली आहे, प्लास्टिक नसावं. आणि अ, मग आता हे काम करताना काय होते, थोडंसं वेळ होतो करताना. आता तुम्ही पाहता की साथी जे असतात आपल्या मागचे, कधी आज नाही उद्या करू, उद्या नाही, असं असं असतं ना. तर त्यामुळे कधी कधी असं कचरा उचलायला वेळ झाला तर त्यावेळी कंप्लेंट गावामधून आलेल्या आहेत भरपूर. आता ते माहिती असेल बहुतेक तुम्हाला, अ, अशा कंप्लेंट आल्या, परंतु मी त्या कंप्लेंटचं निराकरण केलं, लगेच कचरा उचलून त्यांचं समाधान केलं आणि लोकांचं पण समाधान झालं.
अच्छा अच्छा. अच्छा, आणि मॅडम, तुम्ही सरपंच पदावर आहेत आज, तर सरपंच पदावर असताना तुम्हाला लोकांचा काय काय अनुभव येतो त्याबद्दल सांगा.
हम्म. हम्म, हम्म. हां, तर अ, काही लोकांना, आता लोकांचं कसं असतं, त्यांचं समाधान झालं की मग अ, त्यांना वाटतं की नाही, अ, बाई छान काम करत आहे. आणि एखाद्या व्यक्तीला आपल्याला कसं असतं, नियमाला धरूनही थोडंसं आपल्याला काम करावं लागतं.
ओके.
जरी मी अ, समजा लोकनेता आहे किंवा मग आम्ही अ, सरपंच आहे, अ, लोकांच्या हिताचेच कामं आम्ही करतो, परंतु तरी थोडंसं नियमाला धरूनच कामं करावी लागतात. मग एखादा व्यक्ती नाराज होतो तर तो होतो थोडासा नाराज होतो तर तो होतो थोडासा नाराज आणि मग अ, वाटतं त्याला की हे काही काम नाही करत आहे वगैरे असं. आणि एखाद्याचं काम जर चांगलं झालं तर अ, त्याला वाटतं की नाही, खूप छान काम करत आहे, अडचण म्हणजे त्यांना अडचण निर्माण होत नाही. आणि तसंही मी कोणत्याही शाळेचा जो विद्यार्थी आहे त्याचं काम कधीच अडू देत नाही, जमे तोपर्यंत त्याचं काम मी करते. आणि गरिबाचं मग आता ते घरकुलाचं काम असो किंवा आणखी त्याला कोणती मदत असेल तर मी स्वतः तहसीलमध्ये, पंचायत समितीमध्ये किंवा आणखी त्याला कुठे जर माझी गरज पडत असेल तर मी तिथे त्याच्यासोबत स्वतः जाते आणि मी स्वतःच काम करून त्यांच्याजवळ म्हणजे त्यांना समाधान करण्याचा प्रयत्न त्यांचा करते.
हां. अच्छा, आणि मॅडम, बघायला मिळालेलं महिलांच्या विकासासाठी तुम्ही काय काय कार्य केलेलं त्याबद्दल पण सांगा.
हम्म. हां, जसं आता महिलांच्या आमच्या इथे बचत गट भरपूर आहे, परंतु महिलांचे प्रश्न होते की आम्ही उद्योग करायला तयार आहोत, परंतु उद्योग केल्यानंतर मग तो माल विकायचा कुठे, तो काय घरीच पडून राहू द्यायचा का, म्हणजे असे त्यांच्या खूप अडचणी होत्या. परंतु मी म्हटलं मग असं काही नाही ना, जो बाकीचे करतील तेच आपण केलं पाहिजे, की कोणी लोणचं करत आहे तर तेच नाही, रिपीट नका करू, थोडंसं वेगळं काहीतरी करा, म्हणजे तुमच्यामध्ये थोडंसं नाविन्यता तुम्हाला तुम्हालाही मिळेल आणि आपला व्यवसाय वेगळा वाटेल. तर मग मी त्यांना एक आयडिया दिली की कापडी पिशव्या जर आपण शिवल्या आणि त्या स्टोर्समध्ये दिल्या, म्हणजे मागणी दोन तीन पहिले तशा देऊन पाहायच्या त्यांना की आवडतात का वगैरे, आणि त्यांना जर आवडल्या तर ते आपोआपच आपल्याला, आणि तसंही आपण आपल्या गावामध्ये प्लास्टिक बंदी केलेली आहे, मग आपल्याच बचत आपल्याच गावातील बचत गट जर कापडी पिशव्या शिवत असेल आणि त्या इतरांना जर देत असेल तर त्यांचाही फायदा होतो आणि आपल्या गावाचं नावही पण होतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हां, हां. अच्छा.
आणि त्याचबरोबर आम्ही एक महिला उत्सव चालू केलेला आहे. म्हणजे मी जेव्हापासून सरपंच आहे तेव्हापासून महिला उत्सव चालू केलेला आहे. म्हणजे त्यांनी ज्या छोट्या मोठ्या त्या वस्तू तयार करतात त्या त्याची प्रदर्शनी आम्ही लावतो. मग तिथे बी डी ओ आहे, असे तहसीलदार आहे, यांना बोलवतो आणि त्या वस्तू म्हणजे सर्वांच्या नजरेतून गेल्या पाहिजे की ह्या इथे करतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
जसं पायदान आमच्या इथं तयार होतं, त्याबरोबर कुरड्या, पापड, शेवड्या, लोणचे हे सर्व करतात तयार बाया, आणि मग त्याची मी प्रदर्शनी लावायला लावतो.
हम्म, हम्म.
म्हणजे आठ मार्च जो कार्यक्रम असतो आपला जागतिक महिला दिन, त्या दिवशी त्यांना त्या प्रदर्शनी लावायला लावते, म्हणजे जेणेकरून जे बाहेरून येणारे पाहुणे आहेत ते बघतील आणि मग आपल्याला ऑर्डर देतील किंवा आपला आवड आवडेल त्यांना.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता एक लेडीज आहे आमच्या इथे, दागिने तयार करते रेशीम धाग्यापासून, तर तिला पण सांगितलं की आपल्या प्रदर्शनीमध्ये लाव, म्हणजे आणखी कोणी मागणी असेल किंवा मग कोणाला आवडलं तर लगेचच ते घेतात ना, तर असं मग मी त्यांना प्रोत्साहन देते.
हां, हां. अच्छा, अच्छा. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याचबरोबर एक दिवस त्यांचा जो आठ मार्चचा चांगला, म्हणजे असं त्यांना मी सांगते की खेळा मस्त इथे, एक दिवस तुमचा इथे घालवा ग्रामपंचायतमध्ये.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, अच्छा.
तर मी त्यांची संगीत खुर्ची आहे, रस्सीखेच आहे, खूप आनंदाने मस्त मजा करून डान्स करून त्या तो दिवस तिथे घालवतात.
हम्म, हम्म. अच्छा. आणि मला असं वाटून राहिलं मॅडम की तुम्ही सरपंच महिला म्हणून सगळ्यांमध्ये लोकप्रिय आहे आणि तुम्ही जसं आता तुमच्या शाळेसाठी तुम्हाला एक प्रधानमंत्री अवॉर्ड भेटलेला आहे, तो कशासाठी मिळाला?
तो मुख्यमंत्री सुंदर शाळा याच्यासाठी आम्हाला मिळालेला आहे.
हम्म, हम्म.
त्याचबरोबर आमच्या इथं परसबाग आहे, तर त्याचा पण खूप म्हणजे पहिला नंबर आलेला आहे तालुक्यातून.
हम्म.
परसबाग आहे, अंगणवाडीची परसबाग आहे, दोन शाळा आमच्या इथे आहे, दोन्ही शाळेमध्ये परसबाग आहे. आणि म्हणजे झाडं, भरपूर झाडं अशी लावलेली आहे आणि सुंदर शाळा आहेचच, कारण की म्हणजे आमच्या इथे शिक्षणच नाही तर इतर गोष्टी सुद्धा इथे शिकवल्या जातात.
हां.
आता मी बघते जवळपास जिल्हा परिषद शाळेमध्ये विज्ञानाचं जास्तीत जास्त म्हणजे भर नसतो, परंतु आमच्या इथं मुलांना सायन्स एक्झिबिशन सुद्धा लावल्या जातं.
हम्म, हम्म.
म्हणजे एवढं सुंदर शिक्षण पण आहे आणि आमची शाळा पण सुंदर आहे.
अच्छा अच्छा.
त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी सुद्धा दखल घेतली असेल आणि आम्हाला त्याचं पण अवॉर्ड मिळालेलं आहे.
अच्छा.
आणि सुंदर ग्रामचं तर मिळा मिळालेच आहे. स्मार्ट ग्राम म्हणून आम्हाला मागच्या वर्षी एक अवॉर्ड मिळालेला आहे.
हम्म, हम्म.
कारण आमच्या इथे स्वच्छता जास्तीत जास्त दिसली आणि त्यामुळे तुकडोजी महाराज आणि गाडगेबाबा स्वच्छता अभियानाअंतर्गत तो पण आम्हाला एक पुरस्कार मिळालेला आहे. निर्मल ग्रामचा सुद्धा पुरस्कार मिळालेला आहे. म्हणजे जास्तीत जास्त स्वच्छतेवर आणि हरित गाव याच्यावर जास्तीत जास्त भर आमच्या इथे आहे.
अच्छा अच्छा. अच्छा. आणि मॅडम, अजून तुम्ही महिलांच्या गावातील सर्वांगीण विकासासाठी काय करणार अजून परत?
हां, जसं आता आम्ही आत्ताच नाही म्हणजे तरी झाले दोन वर्ष, तर महिलांचा प्रॉब्लेम असतो. आपल्याला माहिती आहे की सॅनिटरी पॅड त्याचं डिस्ट्रॉय कुठं करायचं, त्याचं निर्मूलन कुठे करायचं.
Yes yes.
तर मला असा प्रश्न पडला होता. तर मग मी सचिवाजवळ, आमची इथे लेडीज होत्या, तर त्यांच्याजवळ एक प्रश्न मांडला.
हम्म,
मी म्हटलं मॅडम जर असं काही असेल तर सुचवा. तर त्या म्हणे आहे, असतं म्हणे असं डिस्ट्रॉय करायचं मशीन. मी म्हटलं आपण घेऊया.
हम्म,
मग मी ते मशीन बोलवलेलं आहे आमच्या इथे ग्रामपंचायतला. आणि आता ज्या लेडीज तर नाही आहेत, कारण आपल्याला माहित आहे लाजऱ्या असतात, Ladies येत नाही, पण मुली आपलं इकडे तिकडे टाकल्यापेक्षा ते डिस्ट्रॉय करतात तिथे.
हम्म. हां हां. Yes yes.
आणि आणखीनही अशा काही योजना असतील. आणखी मला सॅनिटरी पॅड नॅपकिनचे मशीन लावायची आहे. आता माझा कालावधी तर थोडा राहिलेला आहे, परंतु त्या थोड्या कालावधीमध्ये एवढं जास्त मला करता येईल तेवढं मला करावंसं वाटते आहे.
हम्म, हम्म, हम्म. हां.
आणि महिलांसाठी तर खूप जास्त.
अच्छा. आणि मॅडम, हे कार्य करत असताना तुमच्यावर प्रेशर पण खूप येत असेल ना, तर असं काही जाणवलेले काही अनुभव?
हां. हम्म, हम्म. तर प्रेशर म्हणजे अडचणी येतात.
हम्म,
प्रेशरपेक्षा अडचणी खूप येतात कामं करताना. कारण एकतर आपल्याला राजकारणाचा काही वारसा नाही आहे. आपण म्हणजे साधारण सामान्य कुटुंबातील आहे आणि पण आवड होती लहानपणापासून, वडिलांना पाहिलं, आवड होती राजकारणाची, परंतु असं वाटलं नव्हतं की कधी मी इथे पाऊल टाकेल, सरपंच वगैरे होईल असं वाटलं नव्हतं.
हम्म, हम्म. येस. अच्छा अच्छा. हां हां.
परंतु माझे जे मिस्टर आहे ते मला कधीही पुढे जायसाठी, जसं आता अजूनही पाहतो आपण सुशिक्षित लोक झालेली आहे, परंतु परिस्थिती बदलली नाही आहे.
हम्म, हम्म. हम्म.
अजूनही लोकांना असं वाटतं आपल्या बायकोनी किंवा आपल्या घरातील महिला महिलेने चूल आणि मूल इथपर्यंत सीमित राहिलं तर चालते.
महिलांना
परंतु त्यांनी मला खूप सपोर्ट केलेला आहे, माझ्या मिस्टरांनी खूप सपोर्ट केलेला आहे.
विदाउट फॅमिली शिवाय आपण समोर नाही जाऊ शकत.
हां, फॅमिलीचा आणि सासरे सुद्धा, त्यांची पण इच्छा होती की एकदा सरपंच झालं पाहिजे बा म्हणून.
हम्म, हम्म.
आणि माझ्या म्हणजे घरातील जेवढे मेंबर आहेत त्यांनी मला सपोर्ट केला, कारण मी दिवस दिवसभर बाहेर राहिली आणि जेव्हा निवडणूक होती तेव्हा माझी मुलगी तीनच वर तीनच महिन्याची होती आणि तेव्हा मी बाहेर पडले.
अच्छा.
मग आता निवडणूक म्हटलं की खूप काही असतं, लेडीज मागे घरचंही आहे बाहेरचंही आहे, तर सर्व सांभाळून घरचा सपोर्ट होता, त्यामुळे मी इथे आली आणि मग आता या काम करता करता खूप साऱ्या अडचणी येतात.
हम्म, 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 हम्म.
जसं आता पाहतो आपण एक दोन बाजू असतातच, म्हणजे एक सकारात्मक असतात तर एक नकारात्मक ही बाजू असतेच.
हम्म, हम्म. येस येस हा. नकारात्मक. येस.
आणि त्यामुळे मग ज्या नकारात्मक गोष्टी आहेत त्या आपल्याला फेस कराव्या लागतात. कधी कधी तर कोणी लोक खूप त्यांना कठीण होऊन जातं, त्यामुळं असं खूप कठीण गोष्टी आलेल्या आहे. तर कोर्ट कचेऱ्या ह्या त्या गोष्टी म्हणजे पाहायला मिळाल्या. त्याचबरोबर पोलीस स्टेशन पण, म्हणजे एक महिला ही सर्व काही पाहून चुकते.
हा हा.
जसं सरपंच झाल्यानंतर आहे, पोलीस स्टेशन आहे, तर कोर्ट आहे, या सर्व गोष्टी पाहत आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्याचबरोबर छोट्या छोट्या गोष्टी, म्हणजे ही गोष्ट चांगली झालेली आहे, ही गोष्ट आपण चांगली केली आहे, तरी त्यामध्ये काहीतरी काढायचं हा की बा ही कशी खराब करायची, किंवा याला मग हे जसं पाण्याची टाकी केलेली आहे तर मग ती अजून चालूच नाही झाली तुमची, अरे त्यालाही मर्यादा असतात, काळ असतात, म्हणजे आहे ना प्रत्येक गोष्ट.
न्यू काढ. हम्म, हम्म. हम्म, हम्म. येस.
आणि त्याला काही असं सरपंच बांधून उभं करत नाही, तर इंजिनियर असतो, वेगवेगळ्या गोष्टी असतात, प्रत्येक पैलू असतात, तर ते घेऊन आपल्याला त्यांना त्याचा पाठपुरावा करून आपल्याला त्या कराव्या लागतात. म्हणून मग ते थोडंसं वेळ झाला की लोकांना लगेच वाटतं की ह्यांचं लक्षच नाही आहे, यांचं स्वतःकडेच लक्ष आहे, यांचं गावाकडे काही लक्ष नाही आहे.
अच्छा अच्छा.
परंतु आपण ते पाठपुरावा करून त्यांचं समाधान नक्कीच करतो.
आणि लोकांचं असं म्हणणं पडतो मॅडम की सरपंच पदावरती आल्यानंतर पैसे खातात, घर, लक्झरी लाईफ येतो, असं काही आहे का तुमच्या याच्यामध्ये?
हा, येस. आता कसं आहे, समाजामध्ये एकसारखी लोक नसतात, वेगवेगळी लोक आहे, वेगवेगळ्या लोकांचा कलही वेगवेगळा असतो.
हम्म, हम्म.
कोणाला श्रीमंत होण्यासाठी सरपंच व्हायचं असतं असं आहे, आणि कोणाला कसं आहे खरोखर समाजकार्य.
हा हा हा.
आता माझ्या घरी सुरुवातच म्हणजे समाजकार्यापासून आहे. माझे जे मिस्टर आहे ते आरोग्य डिपार्टमेंटमध्ये असल्या कारणानं ते समाजकार्याकडे जास्त आहे.
हम्म,
आणि मग समाजकार्याला जर राजकारणाची जोड जर मिळाली ना तर काम आणखी चांगलं होतं, आपलं काम कुठेच अडत नाही.
हम्म.
जसं एखादं काम करायला गेलो आपण, एखाद्या हॉस्पिटलमध्ये काम करायला गेलो तर तिथे कोण आहे तुम्ही, काय आहे असं विचारतात, किंवा मग त्यांना जर सांगितलं की यांच्यासोबत सरपंच आहे किंवा यांच्या गावातला एखादा नेता आहे तर ते काम लगेच होतं.
अच्छा अच्छा. हम्म, हम्म. येस.
म्हणजे त्याला समाजकार्याला जर थोडीशी राजकारणाची जोड जर लागली तर लोकांची आणखी कामं होतात असं मला वाटते.
अच्छा अच्छा. अच्छा.
आणि म्हणून जे का काम आहे ते जर चांगल्या रीतीने जर आपल्याला करायचे आहे तर त्याला समाजकार्य अत्यंत आवश्यक आहे. आणि खाण्याची म्हणजे ही जी वृत्ती आहे तर ती तर आमची नाही आहे. पाचही बोटं काही सारखी नसतात. एखाद्याला वाटतं की आपण हे पाच वर्षात आपली गरिबी मुक्त आपण झालो पाहिजे, एखाद्याला असं वाटतं नाही आपण खरोखर हे जे दिवस दिलेले आहे आपल्याला तर याला शंभर टक्के दिले पाहिजे आपण आणि चांगलं काम आपण केलं पाहिजे असं वाटतं.
हा हा.
आणि कोणाला असं वाटतं की जाऊ द्या ना, सरपंच झालेलो आहे, एवढं समाधान मानलं, नाही केलं तरी चालते, असे वेगवेगळे पैलू असतात. आणि असं काही नाही आहे की प्रत्येकच जण खातं खातो हा शब्द पुरातन काळापासून आहे. जेव्हा सरपंच अंगुठा छाप होता तेव्हापासून हा शब्द आहे, खातात खातात. आता तुम्हालाही माहित आहे सगळं डिजिटल ऑनलाईन झालेलं आहे, त्यामुळे काही कोणाला खाता येत नाही, मला तरी असं वाटते.
येस येस. अच्छा आणि मॅडम, आता सरपंच पदावरून अजून भावी तुम्हाला काही बनायचं आहे त्या वाटचालीसाठी मॅडम आमच्या. आणि मॅडम, तुम्हाला जे आता सरपंच पदासाठी तुम्ही इथपर्यंत आलेले आहे, याच्यासाठी तुम्हाला मार्गदर्शन कोण केलं?
हां, तर आता म्हणजे वेगवेगळी लोकं भेटत गेली, म्हणजे आपला जो प्रवास असतो पहिलेपासूनचा, त्यामध्ये वेगवेगळी लोकं भेटत जातात. पहिले तर घरूनच मार्गदर्शन आपल्याला होतं, कारण माहिती नव्हतं ना, आपला ट्रॅक वेगळा राहतो आणि एकदम आपण सरपंच पदावर बसल्यानंतर मग वेगवेगळ्या लोकांचं मार्गदर्शन आपल्याला घ्यावं लागतं.
हम्म. हा.
तर सुरुवात तर माझ्या मिस्टरांपासून झाली की त्यांनी मला खूप मार्गदर्शन केलेलं आहे आणि कसं आपण काळजीपूर्वक काम करायचं ते. त्यानंतर एक आमचे मोठे दादा म्हणून आहे अतुल भाऊ गवड, सगळेजण ओळखत असतील, तर त्यांनी पण खूप म्हणजे खूप पाठीशी उभं राहून त्यांनी सुद्धा आम्हाला खूप मार्गदर्शन केलेलं आहे.
हम्म.
त्याचबरोबर गावामध्ये वेगवेगळी मग आता हे काम दिसल्यानंतर इथे वेगवेगळी लोकं येत गेली, म्हणजे आम्ही पण आणत गेलो.
हम्म.
तर पोपटराव पवार सुद्धा माझ्या गावामध्ये आलेले आहे आणि त्यांनी मला सांगितलं की कचरा कचरा निर्मूलन तुम्ही केला आणि एवढं छान तुम्ही सुंदर गाव केलेलं आहे, तर तुम्ही आणखी काय करायला पाहिजे हे त्यांनी मला सांगितलं.
हा हा. अच्छा. हा हा.
त्यांनीच आम्हाला सांगितलं की प्लास्टिक बंदी करा, वेगवेगळे प्लांट चालू करा, शोष खड्डे चालू म्हणजे गावामध्ये करा, म्हणजे पाणी जिरेल. अशा प्रकारे त्यांचं पण खूप मार्गदर्शन मला लाभलेलं आहे आणि त्यांनी गावामध्ये भेट देऊन पूर्ण गाव आमचं फिरून त्यांनी म्हणजे ते नंतर बाईट त्यांनी दिलं आणि मार्गदर्शन आम्हाला केलेलं आहे.
हा हा. अच्छा अच्छा.
त्याचबरोबर भास्कर पेरे पाटील यांना भेटायला आम्ही गेलो, त्यांनी पण खूप काही म्हणजे सांगितलं.
हा हा.
त्यांना सुद्धा असं म्हणजे नाव ऐकलं त्यांनी, सुरवाडी गाव.
अच्छा अच्छा.
तर इकडे सर्वजण म्हणतात की आपल्या जिल्ह्यामध्ये तुकडोजी महाराजचा जन्मसुद्धा इथे आहे, कर्मभूमीसुद्धा इथे आहे, तर इथलं गाव पाहण्याचं पाहण्याजोगतं कोणतंच नाही आहे.
हा हा.
पण आम्ही प्रयत्न करत आहे की आपलं सुद्धा गाव कोणीतरी पाहायला आलं पाहिजे, कारण आपण नेहमी त्यांचे गावं बघायला जातो, जसं पोपटराव पवारांचं गाव बघायला जातो, भास्कर पेरे पाटलांचं गाव बघायला जातो, तर आपल्याला सुद्धा कुठेतरी वाटते की आपण सुद्धा सरपंच आहे, तर आपलं सुद्धा गाव बघायला आलं पाहिजे.
हम्म हम्म. अच्छा अच्छा.
तर मला असं वाटते की मी ही जी तुम्ही माझी मुलाखत घेताय याच्यामधूनच सगळ्यांना सांगते की माझं सुद्धा गाव सुंदर आहे आणि माझं सुद्धा गाव पाहायला जर आले तर म्हणजे आपल्याला कमतरता सुद्धा माहीत पडते की आपल्यामध्ये त्रुटी काय राहिलेल्या आहे आणि चांगलं झालेलं आहे त्याची स्तुती सुद्धा आपली होते.
हम्म हम्म.
म्हणजे असं वाटतं मला माझं गाव सुद्धा पाहायला आले पाहिजे सर्वजण.
अच्छा अच्छा. आणि अजून मॅडम, तुम्ही गावामध्ये काय पाच वर्षामध्ये कार्य केलेले आहे त्याच्याबद्दल?
हां, तर आता कामं तर भरपूर झालेली आहे. गावठाणामध्ये जवळपास आमच्या इथं रस्ते, नाल्या, तर ह्या तर कामं आपले होतातच, याकडे असतेच. त्याबरोबर माझ्या इथे लेआउट आहे, लेआउटचा परिसर जास्त आहे आणि तिथे इलेक्ट्रिक पोल नाही, तर आम्ही सौर ऊर्जेची पोल तिथे बसवलेली आहे. म्हणजे कमीत कमी त्या लोकांना अंधारात न राहता सौर ऊर्जेची पोल मी तिथे बसवलेले आहे.
हम्म, हम्म.
आणि परत मला आणखी दोन तीन तिथे बसवायचे आहे, म्हणजे तिथे सुद्धा अंधार राहणार नाही. आणि कामं अर्धी पूर्ण झालेली आहे, परंतु पाच वर्षामध्ये कामं होत नाही. अजूनही लेआउट बाकी आहे, फक्त खडीकरण झालेलं आहे, सिमेंट रस्ते वगैरे तिथले बाकी आहे. खूप कामं अजून बाकी आहे असं तरी म्हटलं तरी चालेल.
हम्म, हम्म.
आणि भरपूर कामं झालेली सुद्धा आहे, कारण तीस वर्षाच्या कालावधी, जवळपास तीस पस्तीस वर्षाचा कालावधी झालेला आहे, या गावाचं पुनर्वसन झालेलं आहे.
अच्छा अच्छा.
तर आतापर्यंत कामं भरपूर व्हायला पाहिजे होती, परंतु मला असं वाटते, म्हणजे स्वतःची स्तुती करत आहे असंही म्हटलं तरी चालेल, परंतु मला असं वाटते माझ्या कारकिर्दीत भरपूर कामं मी केलेले आहेत.
हम्म.
आणि मला पाठबळ माझ्या ग्रामपंचायत सदस्य आहे, त्याचबरोबर सचिव सचिवसुद्धा असतोच आपल्याला मार्गदर्शन करायला.
हम्म, हम्म, हम्म.
आणि माझे जे ज्येष्ठ जे आपले ग्रामसे ग्रामपंचायतचे अधिकारी आहे किंवा मग पदाधिकारी आहे, यांचंसुद्धा नेहमी मार्गदर्शन होत राहतं आणि त्यां तेच माझ्या पाठीमागे खंबीर उभे राहतात. त्यामुळे मी कोणतंही काम सहज करू शकते.
अच्छा. अच्छा, असेच कार्य तुम्ही मॅडम करत राहा समोर, त्यासाठी आमच्या एम बी न्यूज कडून तुम्हाला शुभेच्छा मॅम.
धन्यवाद.